जय श्रीराम मित्रांनो, नमस्कार सर्वांना. आपल्या नवीन ब्लॉगमध्ये पुन्हा एकदा तुमचं स्वागत आहे मित्रांनो. काल आपला ब्लॉग आला नाही, कारण काल जरा थोडं काम जास्त असल्यामुळं आणि वेळ भेटला नाही मला. त्यामुळं प्रथम तुमची मी माफी मागतो आणि आपल्या नवीन ब्लॉगला सुरुवात करूया. तर ब्लॉगचा विषय मित्रांनो, आपल्या आयुष्यामध्ये शिस्त आणि डिसिप्लिनचं किती महत्त्व आहे आणि ते जर आपल्या आयुष्यामध्ये जर असेल तर आपल्या आयुष्यामध्ये कसे बदल होतात याच्यावरती व्हिडिओ मित्रांनो. व्हिडिओ नक्कीच चांगला होईल. तुम्हाला त्याचा आयुष्य जगताना म्हणा किंवा जीवन जगताना नक्की त्याचा फायदा होईल. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. व्हिडिओ जर आवडला तर नक्की व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. चला मित्रांनो, आपण व्हिडिओला सुरुवात करू. मित्रांनो, शिस्त शिस्त आपल्या आयुष्यात असणं खूप महत्त्वाचं आहे आणि शिस्त ही आपल्याला आपल्या घरातून जन्मल्यापासून, जन्म झाल्यापासून सुरू होती आपल्या आयुष्यामध्ये आणि त्या शिस्तीचं खरंच खूप महत्त्व आहे आपल्या आयुष्यामध्ये. प्रत्येकाने ते विचार केला का नाही केला मला माहीत नाही, पण मला त्या गोष्टीचा चांगला अनुभव आला. तर शिस्त जर आपल्या आयुष्यामध्ये जर असेल तर त्याचा आपल्याला किती फायदा होतो आणि आपलं आयुष्य किती बदलून जातं, तर त्याविषयी मित्रांनो व्हिडिओ आहे. तर लहानपणापासून आपण जेव्हा आपला जन्म होतो, जन्म झाल्यानंतर आपण 3-4 वर्ष ज्यावेळेस आपल्याला समजायला लागतं, 5 वर्षानंतर, त्यावेळेस आपलं शाळेमध्ये ॲडमिशन केलं जातं, पहिलीमध्ये म्हणा किंवा बालवाडीमध्ये. ज्यावेळेस आपण बालवाडीत जातो, बालवाडीत गेल्यानंतर आपल्याला सर्वप्रथम टीचर असतात, पहिल्यांदा आपल्याला व्यवस्थित बसणं म्हणा किंवा ज्या ठिकाणी बसले तुम्ही त्या ठिकाणी शांत बसणं, कुठं बोलायचं कुठं नाही बोलायचं आणि कशाविषयी बोलायचं आणि समोरचा काय बोलतोय हे समजून घेणं म्हणा किंवा अशा बऱ्याच प्रकारच्या आपल्याला सगळ्या गोष्टी म्हणजे फार खाण्यापासून तर कपडे घालण्यापर्यंत म्हणा किंवा समाजात कसं बोलायचं कसं वागायचं, सगळ्या गोष्टीचं आपल्याला डिसिप्लिन ही लहानपणापासून शिकवलं जातं. आणि त्या थोड्या थोड्या गोष्टी आपल्यामध्ये येत जाऊन आपण ते पूर्णपणे परिपक्व ज्यावेळेस होतो त्या शिस्तीचं म्हणा किंवा डिसिप्लिन, तर तो एक चांगला माणूस म्हणून समाजासमोर येत असतो. आणि काय होतं, ज्यावेळेस आपण शाळेत जातो त्यावेळेस सर्वप्रथम आपल्याला शिक्षकांकडून आपल्याला पहिल्यांदा शिस्तीचं महत्त्व आपल्याला समजवलं जातं. कारण तुम्हाला सर्वप्रथम टायमिंग दिला जातो शाळेचा. शाळेचा टायमिंग दिल्यानंतर त्यावेळेत आपण तिथे गेलं पाहिजे शाळेमध्ये. आणि शाळेत गेल्यानंतर पहिल्यांदा प्रार्थना, त्यानंतर तुमचं प्रार्थना झाल्यानंतर पहिल्यांदा मग तास असतात, 2-3 तास होत्यात, त्यानंतर आपली सुट्टी होती. त्यानंतर आपण पाणी पिणं म्हणा किंवा ह्या गोष्टी आपण त्या मोकळ्या 15-20 मिनिटाच्या ब्रेकमध्ये करतो. पुन्हा आपली शाळा भरली जाते आणि शाळा भरल्यानंतर पुन्हा 2-3 क्लास होऊन दुपारची आपली पुन्हा जेवणाची सुट्टी होते.
जेवणाची सुट्टी अर्ध्या पाऊण तासाची होऊन त्यानंतर पुन्हा आपला क्लास भरला जातो. क्लास भरून पुन्हा 2-3 क्लास झालं, त्यानंतर पुन्हा तुमचा खेळाचा तास असतो. तुम्ही त्या एक तासामध्ये खेळलं पाहिजे. ते खेळ झाल्यानंतर तुमच्या शाळेची सुट्टी होती. प्रत्येक गोष्टीचं टाइम टेबल आपल्याला त्या ठिकाणी भेटत असतं. आणि मित्रांनो, मी ह्यासाठी सांगतोय, तर तुम्ही म्हणसाल प्रत्येकाला माहिती आहे, तर प्रत्येकजण म्हणून आम्हाला तर हे सगळ्या गोष्टी माहिती, तू का सांगतो? पण याचं एक तुम्हाला पुढे जाऊन ह्या गोष्टीचं मी सांगेन का बाबा ह्याचा आपल्याला कुठं फायदा झाला किंवा कुठं फायदा होऊ शकतो. तर हे झालं शाळेचं वेळापत्रक. कारण हे वेळापत्रक आपल्याला ज्यावेळेस आपण 5-6 वर्षाचा असतो तेव्हा आपल्याला पहिलीत जातो, ते आपल्या रुटीनमध्ये पूर्ण येतं. रुटीनमध्ये आल्यानंतर आपल्याला काय होतं, त्याची सवय होऊन जाते. वेळेत आपण शाळेत गेलं पाहिजे, वेळेत आपण अभ्यास केला पाहिजे, वेळेत आपण काहीतरी खेळ खेळला पाहिजे. एक टाइम टेबल प्रत्येक वेळेत आपल्याला ठरवून दिलेलं असतं आणि त्या टाइम टेबलचं महत्त्व हे आपल्या आयुष्यामध्ये, आपल्या आयुष्य घडण्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचं योगदान असतं मित्रांनो. कारण काय होतं, ज्यावेळेस तुमची दहावी होती, दहावीपर्यंत तुम्ही एकदम घरच्यांचं तुमच्यावरती एक भीती राहते आणि शाळेत गेल्यावरती सरांची वेगळी वेगळी भीती राहते, शिक्षकांची. तर मित्रांनो, ही भीती म्हणजे आपल्यांची जी आपल्याला सवय लागून जाते, तर ती ह्या वयामध्येच लागून जाते दहावी. त्याच्यानंतर तुम्हाला थोडी मोकळीक दिली जाते. 11वी 12वीला आपण थोडं त्या बंधनातून थोडं मोकळं होऊन कॉलेज लाईफमध्ये येतो. तर त्यावेळेस खऱ्या अर्थाने तुम्हाला ती मोकळीक असते आणि ती खरं माणसाला त्याचा आनंद होतो. कॉलेजमध्ये काय करतात, ज्याला बसायचे त्यांनी बसायचं, ज्याला जास्त दंगामस्ती जी करतात त्यांनी सरळ बाहेर निघून जायचं. कारण तिथं कुणाला काही देणं घेणं नसतं कॉलेजमध्ये. तिथं तुम्हाला सरळ सांगतात तास चालू व्हायच्या आधी, कोणाला जर दंगामस्ती बोलायचं असेल किंवा तुम्हाला काही मजा आजा करायची असेल, तुम्ही सरळ क्लासमधून निघून जा. तर ती जी मुलं असतात दंगामस्ती करणे, ती मुलं निघून जातात, कारण त्यांना काय त्या गोष्टीचं महत्त्व नसतं, शिस्त आणि टाईम. तर मित्रांनो, खऱ्या अर्थाने आपलं डिसिप्लिन ही त्या कॉलेज लाईफमध्येच बऱ्यापैकी संपून गेलेलं असतं. आणि आपली ती जी भीती राहते, जी दहावीपर्यंत जी आपल्या मनात भीती राहते का वेळेवरती सगळ्या गोष्टी केल्या पाहिजे, वेळेवरती उठलं पाहिजे, वेळेवरती जे काय आपलं काम आहे म्हणा किंवा अजून काही गोष्टी आहेत ते केल्या पाहिजे. तर त्यासाठी मित्रांनो, कॉलेज लाईफमध्ये गेल्यानंतर ते जे आपले 11वी 12वी आणि जे काही पुढची जी लाईफ असते ती आपली एकदम फ्रीस्टाईल असते. आणि त्याच्यातून जी मुलं डिसिप्लिन दहावी पास, जे पहिलीपासून दहावीपर्यंत जी मुलं डिसिप्लिन ठेवतात ती पुढं मुलं बऱ्यापैकी सक्सेस होत्यात लाईफमध्ये आणि चांगल्या पद्धतीने आपली लाईफस्टाईल जगत असतात. आणि काय होतं, काही मुलं त्या डिसिप्लिनमधून बाहेर पडतात, त्यांना वाटतं की बाबा हे डिसिप्लिन म्हणजे आपले एक आपल्यावरती लादलेला एक बोजा आहे आणि त्यातून ती मुक्त होत्यात. त्यानंतर काय होतं, ज्यावेळेस तुमच्या आयुष्यामध्ये डिसिप्लिन राहत नाही त्यावेळेस खऱ्या अर्थाने तुमच्या आयुष्याची वाताहत सुरू होते. कारण ज्यावेळेस शिक्षकांचं तुम्ही ऐकत नाही किंवा घरच्यांचं तुम्ही ऐकत नाही, डिसिप्लिन किंवा शिस्त तोडणं म्हणजे हेच असतं. तर मित्रांनो, हे झालं आपल्याला डिसिप्लिन कसं लावतात, काय लावतात. आणि जे डिसिप्लिन आपल्याला 10वीपर्यंत असतं, त्यानंतर कॉलेज लाईफमध्ये ते डिसिप्लिन काही मुलं हे करतात. आणि आपण म्हणतो की बाबा सगळ्या मुलांना नोकरी का मिळत नाही, कामं का मिळत नाही किंवा चांगला जॉब का मिळत नाही, त्याचं कारणच आहे, कारण जी मुलं शिस्त आणि डिसिप्लिन पाळून राहतात पहिल्यापासून तर जॉब मिळेपर्यंत म्हणा किंवा एखादा व्यवसाय करण्यामध्ये, व्यवसायामध्ये जरी गेले तरी तुम्हाला ते डिसिप्लिन हे तुमच्या आयुष्यामध्ये पाहिजे, तरच तुम्ही त्या व्यवसायामध्ये सक्सेसफुल आहे, नाहीतर तुम्ही व्यवसायामध्ये पण सक्सेसफुल होऊ शकत नाही. आणि <clears throat> जी मुलं ती शिस्त वगैरे पाळून राहतात पहिल्यापासून, ती लाईफमध्ये सेट होतात, चांगल्यापैकी स्वतःचे स्वप्न पूर्ण करतात, आपल्या परिवाराचे स्वप्न पूर्ण करतात आणि वेल सेटल राहतात. तर मित्रांनो, यासाठी महत्त्वाचं आहे आपल्या आयुष्यामध्ये की डिसिप्लिन किंवा शिस्त आपण जर आपल्या आयुष्यामध्ये लावून घेतली तर आपण चांगल्या प्रकारे आपल्या लाईफमध्ये चांगली अचिव्हमेंट करू शकतो आणि चांगल्या पद्धतीने समाजामध्ये आपण ताटमानेने जगू शकतो. नाहीतर ज्यावेळेस तुमच्याकडे काहीच नसतं किंवा तुमच्याकडं आईवडिलांची किती मोठी प्रॉपर्टी असू द्या, त्या प्रॉपर्टीला शून्य किंमत आहे आजच्या घडीला समाजामध्ये. कारण जोपर्यंत मुलगा हा स्वतःचं कर्तृत्व सिद्ध करत नाही तोपर्यंत त्याला समाज हा कचऱ्याची जागा देत असतो. 100% ही खरी आणि एकदम सत्य परिस्थिती आहे मित्रांनो. समाज हा ज्यावेळेस तुम्ही स्वतःचं कर्तृत्व सिद्ध करता, एक वेळ मुलींचं कर्तृत्व असो किंवा नसो, मी त्यांना कमी समजत नाही मुलींना किंवा काय नाही, पण आजची जी समाजाची जी परिस्थिती आहे, ज्या मुली कष्टाळू आहे, ज्या मुली काही वेळेस काही मुलींना परिस्थितीमुळं नाही गोष्टी काही करतायत किंवा स्वतःला अप्रूव्ह किंवा प्रूफ नाही करतायत समाजासमोर म्हणा किंवा, पण मित्रांनो त्यांच्याकडे ऑप्शन आहेत भरपूर का ठीक आहे बाबा, नाही आपल्याला त्या गोष्टी करता आल्या तर आई वडील आपलं लग्न लावून देतील एखाद्या चांगल्या मुलाबरोबर पाहून म्हणा किंवा वेल सेटल मुलाबरोबर, आणि पुढचं आयुष्य सुखाचं जाईल. तर तो झाला एक मुलींचा भाग. आणि जे कर्तृत्ववान मुली आहेत त्या मुली स्वतःला सिद्ध करतातच, 100% करतात. आणि आज समाजामध्ये तुम्ही पाहू शकता पुरुषाच्या खांद्याला खांदा लावून सुद्धा स्त्रिया कामं करतात. कोणतंही क्षेत्र असू द्या, प्रत्येक क्षेत्रामध्ये महिला ह्या आघाडीवरती आहे, पुरुषांच्या बरोबरीने कामं करतात. तर तो झाला एक वेगळा विषय. आपला विषय काय, ज्यावेळेस पुरुषावरती किंवा एखाद्या मुलावरती तुमच्या आईबापाकडे भरपूर अशी प्रॉपर्टी आहे, पण त्या मुलाला शिस्त आणि डिसिप्लिन नाही त्याच्या आयुष्यामध्ये, तर त्या मुलाची कुठं वेल सेटल नाही किंवा चार पैसे कमवून आणत नाही किंवा अशा बऱ्याच गोष्टी अशा समाजामध्ये. पण त्यावेळेस एखाद्या मुलीचा बाप आहे, त्याची काय अपेक्षा असते का बाबा मुलगा हा स्वकर्तृत्ववान पाहिजे. म्हणजे काय स्वकर्तृत्ववान म्हणजे काय, का बाबा त्यांनी कमीत कमी स्वतःच्या कष्टाने म्हणा किंवा स्वतःच्या हिमतीने त्यांनी हे प्रूफ करून दाखवलं पाहिजे की बाबा मी माझं जीवन जगू शकतो आणि माझ्याबरोबर तुमच्या मुलीला सुद्धा मी आयुष्यभर सुखी ठेवू शकतो. असा मुलगा भरपूर जी हुशार मुलींचे आईवडील आहेत हा असाच मुलगा शोधत असेल. आणि मग काय येतं तुमच्या आयुष्यामध्ये का बाबा जोपर्यंत मुलगा हा कर्तृत्व आपलं सिद्ध करत नाही तोपर्यंत कोणत्याही मुलीचा बाप हा मुलाच्या हातात आपल्या मुलीचा हात देऊ शकत नाही. आणि ही खरी गोष्ट आहे, कारण त्यांनी लहानपणापासून त्या मुलीला सांभाळलेलं असतं, लहानाचं मोठं केलं असतं, राणीसारखं ठेवलेलं असतं. कारण म्हणतातच की ज्यावेळेस एखाद्या बापाच्या आयुष्यामध्ये मुलगी, घरामध्ये मुलगी जन्माला येते, ती झाल्यापासून तर लग्न होईपर्यंत त्या मुलीला कोणत्याही प्रकारचा त्रास तो बाप होऊन देत नाही. मग त्या बापाला किती जरी कष्ट करावं लागले, किती जरी त्याला त्रास झाला तरी पण तो आपल्या मुलीला राणीसारखाच ठेवत असतो. आणि मग तो श्रीमंत बाप असो किंवा गरीब बाप असो, तो बाप हा बाप असतो आणि त्या मुलीविषयी त्याची भावना एक वेगळी राहते. त्यामुळं मुलांनी सुद्धा त्याचं कर्तव्य आहे का बाबा आपलं एवढं तरी कर्तृत्व पाहिजे की त्या मुलीला आपण आयुष्यभर सुखी ठेवू शकतो, एवढं तरी लग्नाआधी ते कर्तृत्व केलं पाहिजे. आणि ते कर्तृत्व करण्यासाठी प्रत्येक मुलामध्ये लागतो हा फक्त शिस्त. तुमच्यात पहिल्यापासून जर शिस्त असेल, मी तुम्हाला आधीच सांगितलं होतं, तुम्हाला शाळेचं जे मी टर्म सांगितलं किंवा जे शेड्यूल सांगितलं ते शेड्यूल सांगण्याचं कारणच आहे का मला माहीत होतं शेवटला आपल्याला विषय हाच येणार आहे की ज्यावेळेस तुम्ही कर्तृत्व सिद्ध करायला जाता त्यावेळेस खऱ्या अर्थाने तुमच्याकडे शिस्त आणि डिसिप्लिन जर असेल तर तुम्ही कोणत्याही परिस्थितीवरती आणि कोणत्याही संकटावरती मात करू शकता. कारण पहिल्यापासून तुमच्या रुटीनमध्ये त्या गोष्टी आलेल्या असतात आणि त्याच गोष्टी पुढे भवितव्यात तुम्हाला कामाला येणाऱ्या असतात. त्यामुळं ज्या मुलाकडं शिस्त आणि डिसिप्लिन आहे तो मुलगा कधीही कच खाऊ शकत नाही लाईफमध्ये आणि आपल्या आईबापाचं नाव म्हणा किंवा स्वतःचं कर्तृत्व हा तो मुलगा सिद्ध करत असतो. आणि भरपूर अशी उदाहरणं आहे मित्रांनो, भरपूर मुलं अशी आहेत स्वतःला एक शिस्त लावून घेतात आणि शिस्त आपल्या परिवारासाठी किंवा आपल्या स्वतःच्या लाईफसाठी ती पुढे त्यांना कामाला येत असते. आणि ह्यासाठीच व्हिडिओ आपला बनवला होता मित्रांनो की आयुष्यामध्ये शिस्त का महत्त्वाची आहे? तर ह्यासाठी शिस्त महत्त्वाची. तुम्ही तुमचं लाईफस्टाईल चांगलं करू शकता. आणि भरपूर अशी पण मुलं आहेत मित्रांनो की ज्यांनी शिस्त सोडून दिली, त्यानंतर त्यांच्या जी आयुष्याची वाटात सुरू होती, त्यानंतर त्यांना समजतं का बाबा आपण कोणत्या तरी चुकीच्या दिशेने चाललो किंवा आपला डिसिप्लिन कुठेतरी चुकतो. तर ते त्याच्यानंतर ज्यावेळेस त्या माणसाला जाणीव होती आणि तो पुन्हा शिस्त लावण्याचा स्वतःला प्रयत्न करतो आणि शिस्त लावून घेतो आणि ज्या अर्थी पुन्हा आपलं आयुष्य किंवा जे आपलं जे लाईफस्टाईल आहे, जी लाईफ आहे ती चेंज करतो. तर ती चेंज ज्या माणसाची होती तो माणसाची तेव्हा चेंज होती ज्यावेळेस तो त्या शिस्तीमध्ये वागतो आणि त्या डिसिप्लिनमध्ये येतो. तर भरपूर अशा गोष्टी सांगण्याजोग्या मित्रांनो. तर तुम्हाला लास्टला मी हे सांग की आपल्या आयुष्यामध्ये जर कोणी शिस्त सोडून जर राहत असेल तर आपल्याला पहिल्यांदा शिस्त लावा, आपल्या शरीराला शिस्त लावा, स्वतःला डिसिप्लिनमध्ये आणा आणि जे काही तुम्हाला करायचे ते तुम्ही सगळं काही करू शकता. फक्त तुमच्यामध्ये शिस्त पाहिजे, संयम पाहिजे आणि कष्ट करण्याची तयारी पाहिजे. या जगामध्ये असं काहीच नाही की तुम्ही ते अचीव करू शकत नाही. कारण एक गोष्ट मी माझ्या आयुष्यामध्ये अनुभवलेली मित्रांनो, तुम्ही जे काही टार्गेट फिक्स करता त्याच्यापर्यंत पोहोचण्यासाठी तुम्हाला त्रास जरूर होतो, पण एक दिवस तुम्ही त्याच्यापर्यंत जरूर पोहोचता. त्याचं कारणच आहे, कारण तुम्ही एक माइंडसेट बनवलेला असतो. तुम्हाला आता पोलीस भरती करायची किंवा तुम्हाला आर्मीमध्ये जायचं, तुम्ही हे पहिल्यांदा ठरवलेलं असतं. कमीत कमी 3, 4, 5 वर्ष आधी तुम्ही ही गोष्ट ठरवलेली असती की मला पोलीस व्हायची किंवा मला आर्मीमध्ये जायचं. तुम्ही त्या 2-3 वर्षामध्ये ती गोष्ट अचीव करता. म्हणजे याचा अर्थ काय, तुम्ही जी पण गोष्ट ठरवता त्याच्यानंतर तुम्ही त्या गोष्टीच्या खोलात जाता, जो काही त्याच्यामध्ये त्रास आहे, जे काही कष्ट आहे समजून घेता, ती झाली एक तुमची शिस्त. त्याप्रमाणे वागायला लागता आणि ज्यावेळेस तुम्ही ती गोष्ट तुमच्या आयुष्यामध्ये उतरवता तर ती खऱ्या अर्थाने ते म्हणजे तुमच्या आयुष्याचं डिसिप्लिन असतं आणि ती गोष्ट तुम्ही 100% अचीव तुम्हाला झालेली असते. आणि भरपूर अशा गोष्टी आहेत मित्रांनो. तर नक्कीच या गोष्टीचं तुम्ही आयुष्यामध्ये पालन करा. जीवन जगत असताना शिस्ती ही स्वतःला लावून घ्या आणि शिस्त खरंच खूप गरजेची आहे तुमच्या आयुष्यात. जगताना तुम्हाला भरपूर असा त्या गोष्टीचा फायदा होणार आहे. आणि नक्कीच आपल्या व्हिडिओनी काही लोक जरी त्याच्यातून प्रोत्साहित झाली आणि स्वतःला बदलण्याचा प्रयत्न करत असतील तर आपला व्हिडिओ बनवण्याचा त्याच्या पाठीमागचा उद्देश सफल होईल. आणि व्हिडिओ कसा वाटला मित्रांनो नक्की कमेंट करून सांगा. आपल्या चॅनलवर जर नवीन कोणी असेल तर चॅनलला आपल्या सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक, कमेंट, शेअर जरूर करा. नमस्कार मित्रांनो, धन्यवाद. रामकृष्ण हरी, जय जवान जय किसान.